माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कराडच्या तासवडे टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आले आहे जोपर्यंत रस्ता बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल माफी करावी यासाठी आंदोलन केले आहे तसेच आंदोलकांनी टोल न देता वाहनेही सोडली आहेत या आंदोलनात काँग्रेस कार्यकर्त्यांसह आमदार विश्वजित कदम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकर हेही सहभागी होते

मोदी तो ने पैसे डाला है तो लेकिन लोग सफर कॉन्ट्रैक्ट तो का मतलब क्या है अदानी का कितना प्रॉफिट है जैन का कितना प्रॉफर्ट है उसके बाद और नीचे सब कॉन्ट्रैक्ट है कैसे काम होगा लोगों का पैसा ये कोई तो मोदी के और गडकरी का पैसा

लेने नहीं तो चाहिए गलती नहीं ऊपर से दबाव है तो रहना चाहिए करके दबाव अरे बाबा घर के साथ जनता को डाली है सर हमने एक तो मेन कॉन्ट्रैक्टर है उसके बाद सब कॉन्ट्रैक्टर दो कॉन्ट्रैक्टर है ना दोनों प्रॉफिट कमा रहे हैं ना ठीक है वो चैरिटेबल काम करे के डाले

या राहा म राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मोसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे कोल्हापूर सातारा सांगली पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतो आहे ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने तीन तास लागतात त्या प्रवासाला साडेपाच सहा तास लागायला लागले टोलवर या ठिकाणी गर्दी होती ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील लहान मुलं असतील ह्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती या सुद्धा ॲम्ब्युलन्स ज्या असतात जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते त्या तिथनं जेव्हा हे अ ज्या या रस्त्याने जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो आणि म्हणून राज्य सरकार केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही गैरसोय होती साडेपाच सहा तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत आंदोलन केलं जात आहे तर कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे नाही कसले व्हिडिओ त्याचे जे व्हिडिओ आहेत आता गाड्यात आहेत आज आम्ही त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही शासन ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत टोल घ्यायचा नाही आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत नाहीतर ह्या ठिकाणी जे काय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा राग सोसावा लागेल ठीक आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा